प्रणाम आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आजारपणाची भावनिक कारणे आणि त्यावरील रेकी उपचार पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहाती देवता, नक्षत्र देवता तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पहा, आपला आजचा विषय आहे आजारपणाची भावनिक कारणे आणि त्यावरील रेकी उपचार. आपल्या शरीरात कोणताही आजार अचानक तयार होत नाही. सुरुवात आधी ऊर्जा क्षेत्रात म्हणजेच आपल्या आभामंडळात, आपल्या ओरामध्ये होते. मग भावनिक स्तरावर मागे मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये सांगितले आपले आभामंडळ हे सात प्रकारचे स्तर असतात. त्यामुळे त्या स्तरातून एक एक स्तर पार करत आपल्याला होणारा आजार होतो. जसे की भावनिक स्तर, मानसिक स्तर, आध्यात्मिक स्तर, अशा प्रकारचे सात दैवी स्तर. साती स्तरांविषयी मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर या साती स्तरातून आपल्याला हा आजार होत असतो. डायरेक्ट कोणताही आजार होत नाही. मग मानसिक स्तरावर, भावनिक स्तरावर आणि शेवटी तो आजार शारीरिक स्तरावर म्हणजे शरीरामध्ये आपल्याला दिसू लागतो. डॉक्टर कॅरोलिन मायर्स लुईस हे यांसारख्या तज्ज्ञांनी यावर विस्तृत संशोधन केले आहे. प्रमुख आजार व त्यांच्या आजारांची भावनिक कारणे. पहा, पहिलं म्हणजे डोकेदुखी. डोकेदुखी म्हणजेच मायग्रेन. हा आजार बहुतेक जणांना दिवसातून एकदा तरी हे वाक्य उच्चारलं की माझे डोके दुखते, माझे डोके भणभणते, अशा प्रकारे आपण ऐकत असतो. पण हा जो आजार आहे तो फक्त शारीरिक नाही, तर काही वेळेस आपल्याला आजारही नसतो, फक्त ती भावना निर्माण होते. पहा, जसे की अतिविचार करणे, ओव्हर थिंकिंग, स्वतःवर राग, पूर्णपणे त्याचे दडपण किंवा स्वतःवरती विश्वास नसणे, एखाद्या गोष्टीचं दडपण घेणे. जसे जॉब करणारे असतात त्यांना ते टार्गेट पूर्ण करायचं असतं, ते एक दडपण असतं. व्यवसायामध्ये असतं, म्हणजे आपण ज्या क्षेत्रात आहोत तिथे कार्य करताना काही दडपणे असतात. किंबहुना आपण अतिविचार करतो, किंबहुना एखाद्या गोष्टीवर राग करतो, त्याचाच असा ऊर्ध्वगामी परिणाम असा होतो की समोरच्या व्यक्तीला तर काही होत नाही, होतं ते आपल्यालाच. म्हणजेच आपल्याला आपल्या हाताने विकतचं घेतलेलं दुखणं म्हटलं तरी चालेल, तेच म्हणजे डोकेदुखी. आता हा रेकी उपचार डोकेदुखीवर करताना कसा केला जातो? तर हा रेकी उपचार करताना रेकी साधक ज्या रुग्णाला डोकेदुखी होत असेल त्या रुग्णाला आपल्या दोन्ही हाताचे घर्षण करून मी पहिले सगळ्या आजारांची लक्षणे सांगते, त्यानंतर रेकी उपचार कसा केला जातो हे सांगते. आता दुसरा आहे थायरॉइड. थायरॉइड समस्या, संवाद दडपणे, आपला आवाज व्यक्त न करणे म्हणजे स्वतःच्या भावना व्यक्त न करणे, स्वतःला व्यक्त करण्याची भीती वाटणे म्हणजे जास्त न बोलणे, मनातल्या मनात विचार करणे, अति अबोला असणे म्हणजे न बोललेल्या भावना, ज्या भावना बोलणे गरजेचे आहे, मुक्त होणे गरजेचे आहे, पण आपण बोलत नाही, मनातल्या मनात ठेवतो, म्हणजेच न बोलणे, न अव्यक्त न होणे ही एक थायरॉइडची समस्या आहे. त्यामुळेही थायरॉइड होऊ शकतो. बघा, रेकी उपचारमध्ये विशुद्धी चक्रावर दहा ते पंधरा मिनिटे रेकी द्या आणि होनोपोनो ही प्रार्थना करा. आता आपण हे सर्वच आजारांचं पाहिल्यानंतर आपला रेकी उपचार कसा करायचा हेही पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दुस-, तिसरं आहे हृदयविकार म्हणजेच ब्लड प्रेशर, इमोशनल पेन, अपमान, तुटलेले नातेसंबंध, प्रेमाची कमतरता, धक्का, दुःख, स्वतःला दोष देणे, यामुळे जे दडपण येतं त्यामुळेही आपल्याला हृदयविकार होण्याचा शक्यता असते. अशा वेळेस अनाहत चक्रावर double hand reiki, green beam visualisation reiki घेतली जाते. मी प्रेम आहे, मी सुरक्षित आहे ही भावना त्या व्यक्तीला जाणून दिली जाते आणि त्याद्वारे त्याच्या अनाहत चक्राला रेकी पुरवली जाते. नंतर पचनाचे आजार, ॲसिडिटी, I B S, चिंता, नर्वस टेन्शन, न सुटलेले निर्णय, भविष्यकाळाची भीती किंवा भविष्यकाळाची चिंता यामुळेही पचनाचे आजार होतात. म्हणजेच आपला अन्नमय कोश बिघडतो. अशा वेळेस ही रेकी आपल्या मणिपूर चक्रावर घेतली जाते. मी प्रत्येक परिस्थितीशी सहज हाताळतो ही भावना साधक त्या रुग्णाला रेकी उपचारातून पटवून देतात. त्यानंतर आहे पाचवं सांधेदुखी, जॉईंट पेन, पुढे जाण्याची भीती, भूतकाळाचे ओझे, बदल न स्वीकारणे. पहा, एखादी गोष्ट करायची इच्छा असते, मनातूनही असतं, पण पुढे गेल्यानंतर अतिविचार की ते होईल का, यश मिळेल का, मिळाले तर काय होईल, अशा अतिविचारामुळे आपल्या मनात एक दडपण येतं, पुढे जाण्याची भीती वाटते आणि काही काही वेळेस तर आपल्याला भूतकाळातील गोष्टीही आठवू लागतात. म्हणजे हे भूतकाळाचं ओझं त्याबरोबर आणि जी परिस्थिती आत्ता बदललेली आहे ती न स्वीकारणं, त्यामुळे ही सांधेदुखी म्हणजे जॉईंट पेन होतात. जसं म्हटलं जातं वयामानानुसारही ही सांधेदुखी होते. का होते वयामानानुसार? तर हाडांची झीज होते त्यामुळे तर होतेच, पण रेकी उपचार प्रणालीमध्ये ही ही कारणे धर गृहीत धरली जातात. त्यावरती उपाय असा असतो की की रेकी उपचार करताना साधक रुग्णाच्या मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र वरती रेकी दिली जाते. या चक्रांना बॅलन्स केले जाते. माझ्यात बदल होत आहे, मी सुरक्षित आहे आणि मी पुढं जात आहे अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण केली जाते. सहावं आहे डायबेटीस, गोडपणाचा अभाव, मनात साचलेले दुःख, सेल्फ लव्ह ची कमतरता. रेकी उपचार अनाहत चक्रावर लव एनर्जी, पॅनक्रियास भागावर थोडे अधिक वेळ मी स्वतःला प्रेम देण्यास पात्र आहे अशा प्रकारे उपचार केले जातात. किडनीचे आजार, भीती, भविष्यकाळाची चिंता, वर्तमान काळात काय घडतं आहे त्याची चिंता आणि वर्तमान काळात मग पुन्हा भविष्यकाळात असंच होईल तसंच होईल म्हणजे नकारात्मकच विचार करणे म्हणजे ती नको ती टेन्शन, चिंता, त्याच्यामुळे रिलेशनशिप प्रेशर, नात्यातील दुरावा किंवा नात्यातील विचार, भावनांचे ओझे यामुळेही हे किडनीचे आजार होतात. याला हा भावनिक कारण झाले. बघा, रेकी उपचार करताना स्वाधिष्ठान चक्र व मूत्राशय क्षेत्र म्हणजेच ऑरेंज लाईट मेडिटेशन केले जाते. अशा प्रकारे आपण काही ठळक आजारांविषयी ची रेकीची कारणे, भावनिक आजारांची कारणे पाहिली. त्यामध्ये पाहिलं आपण डोकेदुखी, यालाही ह्या आजारांची रेकीमध्ये उपचार करताना एंजल नंबर देऊन आणि मंत्र उपचार करून रेकी दिली जाते. मी माझ्या पुढील पुढील व्हिडिओमध्ये आत्ता जे आजार सांगितले, डोकेदुखी, थायरॉईड, हृदयविकार, पचनाचे आजार, सांधेदुखी, डायबेटीस आणि किडनीचे आजार, ह्या सात आजारांचं सांगितलं. त्या आजारांना रेकी देताना कोणते एंजल नंबर वापरले जातात आणि कोणते मंत्र म्हणून रेकी दिली जाते ही पूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये मी घेऊन येत आहे. तर जरूर पहा माझा पुढचा व्हिडिओ आणि त्या व्हिडिओद्वारे ज्यांना जो आजार आहे त्यासाठी त्यांनी ती रेकी घेतली तरीही फायदेशीर होणार आहे असा मी इत्यभूत अभ्यास करून रेकी बरोबर मंत्र साधना एंजल नंबर यांच्याद्वारे मी उपचार घेऊन येत आहे तुमच्यासाठी. तुम्ही माझा व्हिडिओ पाहून नक्की उपचार घेऊ शकता. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया रेकीच्या दिव्य प्रवासात. पुढील विषय असेल आपला रेकीचे जे आजार आहेत त्याच्यावरती आपण रेकी उपचार प्रणाली, रेकी मंत्र उपचार, रेकी मंत्र उपचार आणि त्यानुसार तुम्हाला एंजल नंबर देऊन या सर्व आजारांची मंत्रांची साधना उपासना मी घेऊन येत आहे. त्याद्वारे तुम्ही रेकीही घेऊ शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय सद्गुरू.